तर मित्रांनो, आज आहे वीस तारीख, वीस सप्टेंबर, आणि आज गावात Rakesh Surve यांच्या गणपतीचं विसर्जन असतं. ते अनंत चतुर्दशीच्या दुसऱ्या दिवशी विसर्जन करतात दरवर्षी. सो आपण चाललो आहे आज विसर्जनाला त्यांच्या गणपतीच्या. आणि अशी गावातून वाट आहे आमच्या चालायला. तर म्हटलं चला एक गावाची सफर घडवावी तुम्हा सगळ्यां सगळ्यांना. सो साडेचार वाजता बाहेर निघायचं आहे गणपती घेऊन. सेम जिथं काल आपण गेलो होतो समुद्रावर तिथं जायचं आहे. तर आपण इथं पोचलो आहे. इथून आपलं गावातलं गणपतीचं मंदिर दिसतं आणि गणपतीच्या मंदिराच्या बरोबर मागे राकेश सुर्वेंचं घर आहे. तर चला निघूया आपण. आरती झाली की? बाजूला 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 बाजूला.
मनोरथा सिद्धिरस्तु.
राकेश सुर्वेंचं आज गणपतीचं विसर्जन आहे. किती वाजता काढतात गणपती बाहेर?
साडेचार.
साडेचारला. आले का सर्व?
आलेत आलेत.
ओके, तर साडेचारला निघायचे. आमचे एक नंबर आले आलेले तिथं.
पुढे घ्या, पुढे घे तुषार.
कसे जगावे दुनियेच्या या बाजारी.
हा येतोय की.
हा येत ये. मागे वळून काय करतो, पडशील.
डायरेक्ट फिक्सच आहे का कॅमेरा?
नाही नाही, हा स्टँड आहे फक्त, एवढूसा कॅमेरा आहे पुढचा.
कुठला ह्याचा आहे?
गोप्रो
कितीला मिळतो?
तीस पर्यंत जातो. घुमा घुमा. तर मित्रांनो, आता आपली जो आज शेवटचा गणपती होता गावातला तो आलेला आहे समुद्रावर आणि आता थोड्याच वेळात आम्ही विसर्जन करू त्याचं. उचला.
Ganpati Bappa मंगल मूर्ती.
Morya.
वरचे पाणी लवकर या.
भरला?
हा, नाही भरलाय.
भरू दे, फुल भरू दे, भरून दे.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया.
भरला काय? हा भरला.
मोरया तरी म्हणा रे.
भरला काय पाणी? भरला भरला. हा फिरव फिरव ती.
नाही अजून भरला असेल.
सोडायचं.
तर अशा प्रकारे विसर्जन झालेलं आहे गणपतीचं, गणरायाचं विसर्जन झालेलं आहे. तर असा होता आमचा आमच्या गावचा किंवा कोकणातला गुहागरचा गणेश चतुर्थी सोहळा. आणि आता निघायचं उद्या पुण्याला परत आपल्या कॉर्पोरेट लाईफमध्ये, परत गावाचं लाईफ सोडून. आणि टिल then असेच माझे नवीन जर्नीचे व्हिडिओ येत राहतील, बाईक राईडचे किंवा ट्रेकिंगचे व्हिडिओ येत राहतील. माझ्याबरोबर राहा, जॉईन करा मला. Till then keep travelling and exploring guys. Bye bye.
See the sun goes down, driving lights in hearts, counting trees around. This is how I dare to dream. My heart it's ghost with you.